नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपलं मराठमोळा YouTube channel Sahil Lad ninety seven मध्ये. तर मी आहे आता सी एस टीला आणि जातोय मी गावी. गावी जाण्याचं कारण अर्जंट जातोय गावी, कारण मॅरेज सर्टिफिकेटला साईन पाहिजे माझी आणि अंकिताची. पण अंकिता काही कारणास्तव नाही येत आहे, तर मी एकटा जाऊन साईन करणार, डॉक्युमेंट मुंबईला घेऊन येणार आहे. तर मी आता जातोय manglore ट्रेनने, जी आता सी एस टीवरून दहा वाजता सुटेल, नऊ चोपन्नला सुटते ती मॅ सी एस टीवरून. तर मला वाटलं गर्दी असेल, पण गर्दी काहीच नाही, कारण आज दसरा आहे. दसऱ्या दिवशी आज मी इथून निघणार आहे. इथून मी आता ही फास्ट ट्रेन आहे, मी उतरणार कणकवलीला. ही सी एस टी हा दा दादर ठाणे, I think दादरला माहीत आहे मला, ठाणेला आहे. त्याच्यानंतर पनवेल, चिपळूण, अ, रत्नागिरी आणि कणकवली, त्याच्यानंतर कुडाळ आणि असं मडगाव करत ती मँगलोरला जाते. त्या ट्रेनने आपण जाणार आहोत. ऑलमोस्ट सगळं रात्रीच प्रवास आहे. सकाळी साडेपाच पाचपर्यंत आपण पोहोचू कणकवलीला. आता ट्रेनची जर्नी आपण आता पुढे बघूया. खूप लगेज आहे इकडे. वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आणि ट्रेन सुटली आहे आणि मी बसलोय. ट्रेन खाली आहे. माझ्या मी सिंगल सीट ज्या साईडच्या असतात तिथे बसलोय. बाकी ते डबे तुम्हाला दाखवतो. मी ज्या डब्यामध्ये आहे तो पण डब्बा खाली आहे आणि माझ्या पाठीमागे तो डब्बा आहे. दोन डब्बे आहेत तिथं, अं, पुढच्या साईडला आणि मागे एक आहे जो ठाण्याला एक उघडतो उघडतो आणि एक सी एस टीसाठी आहे. तर ट्रेन पूर्ण खाली आहे कारण आज दसरा आहे त्यामुळे. तर पुढे आपण असंच जर्नी घेऊया आपण.
या ट्रेनची एक जर्नी मला समजली नाही. रात्री मी सहा दहा वाजता जेव्हा सी एस टीला बसलो आणि आता मी पोचलो आहे पण. म्हणजे जर लवकर तुम्हाला कोकणमध्ये यायचं आहे तर ही ट्रेन एक नंबर आहे. फक्त हिला जाऊन नंबर लावा किंवा तिची तिकीट काढली तर बेस्टच आहे. आता मग सीझन नाही आहे आणि आ- आज दसरा होता त्यामुळे गर्दी नव्हती. माणसं सगळे ऑलरेडी गेलेली होती त्यामुळे गर्दी नाही भेटली. तर खूप मस्त वाटलं लवकर पोहोचणार घरी. सात वाजून दहा मिनटं झाली आहेत आणि पोहोचलो आता कणकवलीला. तर कणकवली स्टेशनला गाडी ऑलरेडी लेट झाली. तर इथून आता पुढे आपण जाणार आहोत कणकवली हायवेला आणि हायवेवरून आपण काहीतरी ल- गाडी करून घरी जाणार आहोत.
मालवण रत्नागिरी.
आपण आता कणकवलीला आहोत आणि साडेसातची मालवण आहे, त्याने आपण मालवणला जाणार. सव्वा आठ झालेत आणि आता कसलला पोचलो आहे. कसलला आणि आपण आठ वाजता पकडले कणक मा कणकवली मालवण. ते ऑलमोस्ट पंधराच मिनटं लागते अजून कट्ट्यावर पोचायला. त्याच्यानंतर इथून ऑटो करून आपण घरी जाणार आहोत. तर मस्त झाला हा प्रवास. तर परत कधी मला यायचं लगेच जर लवकर निघालो तर मी manglore train सजेस्ट करेन कोणाला पण, कारण ती लवकर येते. कणकवली कुडाळला पण आणि ती फास्ट ट्रेन आहे, सुपर फास्ट. तर आलात तर ह्या ट्रेनने नक्की या.